महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही विजयी कार्यक्रम घोषित करणार प्रचंड मोठा विजयी विजयी कार्यक्रम मोठा मोना मारण्याचा घेणार पुन्हा दुसऱ्यांदा बोला हा कायदा पारित केलेला तुला आणि दुसरा बोला हा त्या कायद्याची अंमलबजावणी झाली म्हणून दूर दिवाळी तालीम झाली आणि महादेवाळी कोण आहे कोणा कारण या कायद्याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर तुमचे कार्यक्रम हो आणि सरकारला माझी माझ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अंतरवाळीतून विनंती की काल जो आपण राजपत्रेत अध्यादेश काढला मराठा समाजासाठी सगळ्या सोयांचा त्या कायद्याची तुम्ही तातडीनं उद्यापासून अंमलबजावणी करावी ही सरकारला माझी विनंती तोपर्यंत

एक चला बाकीच सरकारला दोन विनंती आहे दादा म्हणजे पत्रकार परिषद थांबवायला की काल लोक राजपत्रेत आपण आदेश अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी तातडीने करावी ही सरकारला विनंती मराठवाड्याचे जे कायदे अठराशे चौऱ्याऐंशी शिंदे समितीला देऊन ते तातडीनं हे लागू करावं ही सरकारला विनंती आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी अठराशे चौऱ्याऐंशीची दरम्यान तेही लागू करावे सातारा संस्थांचं गॅजेट हे शिंदे समितीकडे देऊन तेही लागू करावं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं ग्रॅजेट हेही लागू करावं ही सरकारला आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे आठ शेवटी पुन्हा एकदा काल सरकारनं जो अध्यादेश काढला आहे त्याची अंमलबजावणी होऊन समाजाला त्याचा फायदा होत नाही त्या कायद्याचा तोपर्यंत हे आंदोलन सुरू आहे किंवा मग त्याची अंमलबजावणी करून एक पत्र जरी मिळालं एक पत्र त्या कायद्याच्या मार्फत किंवा एक पत्र जरी मिळालं तरी ही आंदोलनाच्या त्या विचार त्या दिवशी केला जाईल आणि समाजासमोर ते सांगूनच पुढचा निर्णय घेतला जाईल महाराष्ट्रातल्या समाजाला याच आंतरवादीच्या व्यासपीठाला विनंती की मराठा समाजाला जो काल कायदा पालित केला त्याची अंमलबजावणी मी होईल करते घे आंदोलन करणार नाही तुम्हाला शब्द दिला होता की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन पण होणार नाही मराठ्यांना आरक्षण मिळाले पण ह्या कायद्याची थोडी अंमलबजावणी झाली याची अंमलबजावणी एक टक्क्यातून कैद झाली महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळाले म्हणून समजायचे शंका घेण्याचं कारण नाही आणि जर कोणाला काही शंका असल्या तर त्याला शेवटच्या माणसाला आरक्षण मिळेपर्यंत मी प्रबत नाही प्रत्येक मराठींना आरक्षण मिळाल्याशिवाय पत्र मिळाल्याशिवाय माघार नाही धन्यवाद कोणताही राजकीय प्रश्न भुजबळांनी आज महत्वाची जी आहे ती ओबीसी नेत्यांची बैठक बोलवली आहे त्यामध्ये म्हणजे कोर्टानं आधी सांगितलेलं आहे की मराठा समाज मागास नाहीये मात्र काही यंत्रणा जे आहे ते मराठा समाजाला मागास दाखवण्याचं काम करत आणि त्यांचं हट्ट पुरवण्याचं काम करत आहेत असं भुजबळ म्हणतात ओळखी बांधवांना आरोप करण्याच्या माझी विनंती आहे मराठा बांधवांना आपण हे करण्या आपल्या घरात राहू जे खरं ते आहे मराठ्यांच्या मागे मिळाल्या मराठा आरक्षणात जाणार शंभर टक्के आणि मराठा समाज गेलेला असूत आहे त्यामुळं अहो आमची नेहमी चांगली साफ आमच्या लोकंद्राला काय असणार कालचा जो कायदा कार्य झाला आहे तो वाचून बघा आधी दिस जो आहे कालचा तो वाचून बघा मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांना नोंद नोंदी असलेल्या बांधवांच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात यावं यासाठी तरीही त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांना सुद्धा त्यांचे जर कोणी सोय राहिले नूद, तर त्यांनाही मिळावं हो। म्हणजे कायदा दोन्हीसाठी पण कालचा आंदोलन आम्ही केलं फायदा आमचा व्हायला पाहिजे आमचा झाडा त्यांचा झाला आम्ही म्हणू शकलो असतो म्हणायचं असत आंदोलन आम्ही केलं त्यांना त्या समोर पाहिलं उडवा हे उडवा पहिले तू येथ ठेवू नकाय आमची नियत जर खराब असतील आम्ही उलट म्हणलं आमच्या डेक्टरात चांगलं होतं भोग दे ना त्यांच्या पण त्यांचं जर एखाद्या समोर एखादा नसत तर त्यांच्या मुलीच्या आधारावर ते जुन्या त्यांचे नदी त्यांच्या आधारावर ते पण घेईन ना भोगे ना होता मत्श्रीमंत झाले सगळ्या जुन्याचे आमचे नेत खराब नाहीये सामान्य बांधवांसाठी यांची आमच्या सामान्य मराठी साठी आई लागलाग बही होणार नाही त्याचे याचा अर्थ असा आहे हि कायदा पक्का आहे तिन जितके तितकण जिंकलं हा कायदा आहे राज्याचे बाहेर आसामचे महाराष्ट्रात आसामचे

माझ्या आमदार सांगतो मी तुम्हाला एक आकडा मारोग्रह होऊ शकतो ऐंशी ब्याऐंशी टक्के विदर्भात आढळतो वरच्या मराठ्यांना काही नाही पश्चिम महाराष्ट्र हे पंचेचाळीस ते पंचावन्चाळीस वर्ष आवश्यक उगळं पंचेचाळीस टक्के नाही वरचे मराठा आहे तसंच पद्धत कोकण खानदेश असेच आणि मराठवाड्यात तर कोणचे तिकडं हे चार विभाग हे तिकडं सहज सापडताय तुम्ही लक्षात घ्या तिकडे सहज सापडता तुम्ही हिवा आकडा धनातर वाढला त्यांना या आकडा गेला कसा तिकडं सुद्धा आरक्षण शंभर टक्के नाही मग त्यांच्याकडे सहज ते उपलब्ध होत्या आणि मराठवाड्यात कसरत करावं लागतं म्हणून तिकडच्या जास्त निघाल्या हे मी त्यांना विचारलंय दोनदा हा एकदा आणि दोनदा मला सुद्धा गैरसमज होताच नव्या ऐकल्या डिक्लेअर करा सरकारला दोनदा सांगितले पण त्यांनी केलं आता त्यांनी त्याविषयी सत्तावन्न लाख सापडल्या असं लिहून दिले त्यामुळे उत्तर ना हल्ले होते म्हणजे एक साधारण आपण एक अंदाज राहायचा त्यांनी काय जवळ जुन्या नव्याच सांगितलं आणि मी जबाबदारी सांगतो नव्या ऐकल जुन्या मला तर नाही विचारलं होतं त्यांनी सांगितलं पण ज्या त्यांनी आकडा दिला आता सत्तावन्न लाख रुपये सापडले पिंची नुसतं अंतर मुंबईत वर मुंबई सापडले सत्तावन्न लाख आता झालं एकोणचाळीस लाख वाटत मग मला सांगा आता बर पाहि सगळ्यात इरपणचाळीस लाख का व्हायला नव्या वाटल्या ना वाटल्या तर अंदाज्या सगळ्या नव्या फक्त आता मराठा आढळपणा म्हणून काहीतरी म्हणायचं परंतु यांचा गैरसमज होऊ शकत ते त्याचा होत होते जे दुसरे ते दादा विषय असा आहे की तुम्ही असे म्हणाला प्रेसमध्ये आणि सरकारने तुम्हाला असं आश्वासन दिलं की आंतरवालीसह सर, राज्यभरातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेणार पण काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकावरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही मग आंदोलन सुरू राहणार

करणार खातो पेलो झोपतो थोड्या मारतो आनंदानं सुखा दुखात सगळं चालू आहे आमचं आम्ही खेळत नाही त्यातील कोण जो येते ते त्यांच्या बांधा लागणार आम्ही काय लावून घेतलं आमच्या आपल्या तो फक्त प्रमाण असं थोडे आम एवढे आम एवढे आम देत वजन कमी होऊन या आरक्षणाबाबतीत सरकारनं जो निर्णय घेतला आहे त्यामध्ये नारायणाने असं म्हणत आहेत की जे सरकारनं निर्णय घेतला आहे त्याच्याशी मी सहमत नाही आणि पारंपरिक मराठ्यांचं सरकारच्या निर्णयाने नुकसान झालेलं आहे कच्ची करून झालं नुकसान कच्ची करून आता कालचा पर्याय धन्यवाद बीड मध्ये कुंभ नोंद प्रमाणपत्र काढण्यासाठी माजल गावच्या उपजिल्हाधिकाऱ्यांनी दहा हजार शिल्ला तर त्यांचे कलंक पकडले आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना नोटीस त्याकडे प्रमाणपत्र घ्यायसाठी बोल सांग मराठा आरक्षणाच्या कुंभेच्या बाबत घेणार अधिकारी सोडायचं नाही आता बोलून घेणार आमचे पशी बोलत मागणीच करतो मसूल मंत्र्यांना म्हणजे दुसरे करणार नाही